असताना अनेक कामं मी तुमची पाहिलेली आहेत. मी या गावात सरपंचही होतो, नंतर ZP सदस्यही होतो, परंतु कामाच्या बाबतीत तुमचा झपाटा फार मोठा आहे. अतुलदादा, तुम्ही सुद्धा पाहताय की खासदारांनी खूप काही कामं मार्गी लावली. खरं तर रेल्वेचा प्रस्ताव जो पुणे नाशिकचा आहे तो त्यांनीच प्रस्ताव ठेवणं, त्याला पुढं मार्गक्रमण करणं, त्याची अंमलबजावणी करणं, या सगळ्या गोष्टींमध्ये ते अग्रभागी राहिले. गेल्या 4.5-5 वर्षात त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा झालेली नाही, कमी पाठपुरावा झालेला नाही. आणि माळशेजचा बोगदा फोडण्याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही आग्रही राहिलात सगळेजण, आणि या सगळ्या जणांनी आग्रही राहिल्यानंतर सुद्धा कुठलाही पुढे प्रस्ताव आलेला नाही. म्हणजे सत्तेत असणं, पैसे मिळवणं, त्यासाठी पैसे उभे करणं, ह्या सगळ्या गोष्टी सत्तेत असतानाच होतात. तुम्ही सत्तेतले खासदार व्हा, आमचा आणे माळशेजचा बोगदा मोठा तयार करा, पुणे नाशिकची रेल्वे तयार करा आणि मुरबाडपर्यंत येऊ घातलेली जी रेल्वे आहे ती माळशेज घाटानेच कशी वर चढेल याचा तुम्ही जरूर विचार कराल. मोठीच कामं सांगतो, छोटी कामं करायला आमच्या आशाताई आहेत, अतुलदादा आहेत, शरद सोनवणे आहेत, ही सगळी मंडळी. पांडुरंगजी पवारांनी तर खूप सारं काही काम त्या काळामध्ये केलेलं आहे, मी चांगलं अनुभवलेलं आहे. गणपतरावजी, तुम्ही सुद्धा खूप उपाध्यक्ष असताना खूप सारं काम केलं, परंतु त्यावेळेला एवढे सारे पैसे खरं तर जिल्हा परिषदेकडे नव्हते आणि खाली येत नव्हते. आता खूप सारे पैसे नितीनजी गडकरींच्या माध्यमातून, त्यांच्या बुद्धीतून उभे केले जातात. GST हे सगळे प्रकार पैसे असल्याशिवाय करू शकत नाहीत. खूप मोठे रस्ते लेह लडाखपर्यंत, खाली कन्याकुमारीपर्यंत खूप मोठे रस्ते खरं तर या सरकारने बनवलेले आहेत. आपण सहजासहजी जातोय. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतले खूप सारे रस्ते, मग बनकर फाटा टू जुन्नर असेल, ओतूर ते नारायणगाव असेल, चांगले रस्ते झाले खूप सारे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.